शहादा तालुक्यातील प्रकाशा ते डामरखेडा दरम्यान गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी अज्ञात चोरट्यांनी या परिसरातील विद्युत पुलावरून विद्युत तार चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबाबत परिसरातील शेतकऱ्यांनी संबंधित वीज वितरण कंपनीला याची माहिती दिल्याचे समजते. मात्र अशा विद्युत तारा चोरीच्या घटना या परिसरात नेहमी घडत असतात. अशा घटनांमुळे परिसरातील शेतकरी गेल्या अनेक वर्षांमध्ये तोंड देत आहे. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी या परिसरात पोलीस गस्त वाढवावे अशी मागणी केली आहे.